LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सिव्हिल चौकात पुन्हा अपघात, एसटीने दुचाकी स्वारास फरफटत नेले. भरधाव एसटीने काल एका तरुणीला चिरडले. या अपघाताला 12 तासही उलटले नाही तोपर्यंत आज पुन्हा त्याच रस्त्यावर भरधाव एसटीने एका दुचाकीस्वारास उडवले. रात्री 10:30च्या सुमारास सिव्हिल चौकात हा अपघात झाला असून या अपघातात दुचाकीस्वार वैभव गुरुदत्त कोळी, वयवर्ष 21, हनुमान कॉलनी, सांगली हा जखमी झाला असून शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सिव्हिल चौक ते स्टँड रस्त्यावर 24 तास वर्दळ असते. काल रात्री जय मातृभूमी व्यायाम मंडळानजीक शर्वरी राजकुमार कुलकर्णी या तरुणीस एसटीने चिरडले. या अपघातानंतर हळहळ व्यक्त करण्यात आली. प्रशासनाविरोधात जनसामान्यातून संतापाची लाट उमटली. त्यानंतर महापालिकेने आज सकाळी अतिक्रमण हटवले, पण रस्त्यावरील परिस्थिती तशीच राहिली. आज रात्री राम मंदिर चौकातून वैभव कोळी हा दुचाकी MH 10 CE 9423 वरून सिव्हिल हॉस्पिटलच्या दिशेने निघाला होता. त्यावेळी बसस्थानकातून कोल्हापूर माजलगाव ST MH 20 BAT 2740 भरधाव वेगाने येत होती. त्यात प्रवाशांची संख्याही अधिक होती. सिव्हिल चौकात रात्री 10:30च्या सुमारास भरधाव एसटीने कोळी यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. त्याला काही अंतर फरफटत नेले. त्यानंतर चालकाने एसटी थांबवली. तोवर नागरिकांची मोठी गर्दी परिसरात जमा झाली. जखमी कोळी याला उपचारासाठी दाखल करण्यात आले. प्रवाशी आणि बग्यांची मोठी गर्दी परिसरात होती. विश्रामबाग पोलीसही घटनास्थळी दाखल झाले होते. दरम्यान या घटनेची रात्री उशिरापर्यंत नोंद झाली नव्हती.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.